मराठवाड्यामध्ये जी अतिवृष्टी झालेली आहे, संभाजीनगर, नांदेड, जालना, धाराशिव, सोलापूर जिल्ह्यात मगातपासूनचा सगळा वेळ त्यांचा त्या ठिकाणचे जिल्हाधिकारी, इरिगेशन विभागाचे वरिष्ठ अधिकारी यांच्याजवळच्या संपर्कामध्ये त्यांनी त्या ठिकाणी ठेवलेला आहे. आणि या संबंध आपत्कालीन परिस्थितीमध्ये तिथल्या नागरिकांना बाहेर कसं काढता येईल या दृष्टिकोनातून त्यांनी सूचना दिल्यात. माझ्या माहितीप्रमाणे कदाचित उद्या सकाळपासून त्या सोलापूर, धाराशिव, बीड या जिल्ह्यांचा दौरासुद्धा त्या ठिकाणी करणार आहेत आणि त्यांचं आपत्कालीन कक्षामध्ये सुद्धा दादा सकाळी जाऊन आले होते. शेवटी अशा वेळेला नागरिकांच्या मदतीसाठी धावणं हा दादांचा जो स्थायी भाव आहे त्याप्रमाणे संबंध प्रशासनाला त्यांनी योग्य त्या सूचना दिलेल्या आहेत.
जीएसटी उत्सव सध्या मोठ्या प्रमाणात देशभरात साजरा होतोय, याच्याबद्दल काय सांगाल?
जीएसटीचा उत्सव देशभरामध्ये साजरा होतोय. मी स्वतः काल निजामपूर, माणगाव, रोहा बाजारपेठेमध्ये जाऊन व्यापारी मित्रांना शुभेच्छा दिल्या. इतक्या मोठ्या प्रमाणावरती पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या ऐतिहासिक निर्णयाच्यामुळे जीएसटी दोन म्हणजे उद्याचं धोरण नवीन पिढीसाठी, देशासाठी, देशाच्या उन्नतीसाठी, भरभराटीसाठी, सामान्य ग्राहकांच्यासाठी एक शक्ती देणारं ठरणार असल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून, लोकसभा सदस्य म्हणून मोदी साहेबांचे आणि केंद्र सरकारचे मी मनापासून आभार मानतोय. मी ज्यावेळेला व्यापारी मित्रांच्याकडे गेलो त्यावेळेला खूप मोठ्या प्रमाणावरती ग्राहकांची गर्दी खरेदीसाठी आलेली होती आणि ग्राहकांच्या मनामध्ये सुद्धा खूप आनंदाचं वातावरण या क्रांतिकारी केंद्र सरकारने घेतलेल्या निर्णयाच्यामुळे झालेलं आहे.